हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आणखी एक खूपच सुंदर अशी हिरव्या ब्लाऊजवरील सुंदर अशी डिझाईन पाहणार आहोत. तर डीप नेक ब्लाऊज आहे हा आणि मी इथं बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे बघा. हे आहे साडीचा पीस आणि हे आहे अस्तर. तर आता गळ्याचा आकार आपण काढून घेतलेला आहे. सव्वा दोन इंच इतकी गळा रुंदी ठेवलेली आहे आणि साडेनऊ इंच इतका इतकी गळा उंची आहे बघा. आणि गळा रुंदी, खालील गळा रुंदी मी तीन इतकी ठेवलेली आहे आणि बदामी कलर, बदामी आकारामध्ये हा गळा आपण तयार आज करणार आहोत. तर खूपच सुंदर अशी डिझाईन होणार आहे बघा. तर पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे गळा तयार करून घेणार आहोत अस्तर आपल्या कापडाला जोडून. तर आपण पहिल्यांदा अस्तर हे जोडून घेऊया. स्टँडर्ड टीप ठेवून आपण गळ्याचा आकार कापडावरती शिवून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीनं. पान गळा किंवा बदामी गळा आपण आज आपण बनवणार आहोत आणि त्यावरील डिझाईन खूपच सुंदर अशी डिझाईन आपण बघणार आहोत. जर ब्लाऊज पीस एकाच कलरचा असेल, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर जर साडीचा आपल्याला नसेल आपल्याकडं, तर आपण कशी डिझाईन आपण सुंदर पद्धतीनं बनवू शकतो ते आज आज आपण बघणार आहोत. तर आपली टीप पहिली देऊन झालेली आहे. तर आता आपण राहिलेलं एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे कट आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर अस्तर उलटं करून सरळ बाजूस म्हणजे ब्लाऊजच्या वरील बाजूस सुलट कापला कापडावरती आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे बघा, म्हणजे आपला गळाही तयार होईल. हाताने कापड सरळ करत करत आपल्याला ही टीप देऊन घ्यायची आहे बघा, म्हणजे गळ्याचा आकार हा सुंदर होईल. बघा अशा पद्धतीनं आपली गळ्याची टीप ही मारून झालेली आहे. तर आता आपण अस्तर जे आहे तिन्ही बाजूंनी ओपन आहे ते आपल्याला कापडाला अटॅच करून घ्यायचं आहे. तर गळ्याचा आकार तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट असा गळ्याचा आकार आलेला आहे. तिन्ही बाजूंनी आपल्याला अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे आपल्या फॅब्रिकला. आणि त्यानंतर आपल्याला राहिलेलं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते अस्तरप्रमाणे कट करून घ्यायचं आहे बघा सर्व बाजूंनी, म्हणजे आपला पाठीमागचा जो भाग आहे तो डिझाईनसाठी रेडी होईल.
तर आता आपल्याला लावून घ्यायची आहे कमरपट्टी. तर कमरपट्टीसाठी मी माप टाकून घेते बघा. तर असा निम्मा भाग करून हातानेच माप टाकून मी कमरपट्टी जोडून घेते. तर आप आपल्याला पहिल्यांदा द्यायचे टक्स. तर अंदाजे मी दीड ते दोन इंचाचे टक्स देऊन घेत आहे बघा. इथं टक्स देऊन झाल्यानंतर आपल्याला लावायची आहे कमरपट्टी. तर अस्तरची कमरपट्टी मी काढून घेतलेली आहे आणि ती आपण जोडून घ्यायची आहे कमरेला. स्टँडर्ड टीप ठेवायची आहे आणि पहिली टीप मारून झाल्यानंतर कमरपट्टी उलटी करून त्यावरती आपल्याला एक दाब टीप घ्यायची आहे बघा. आणि आतल्या बाजूला कमरपट्टी दुमडून आणखी एक शेवटची टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही गळा किती सुंदर असा आकार आलेला आहे गळ्याचा. तर आता आपण डिझाईन बनवणार आहोत. तर इथं बघा मी चार इंच उंची आणि तीन इंच रुंदी अशी मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ती एक बाजू दुमडून त्यावरती टीप मारून अशा पद्धतीनं ते पायपिंग उलटी करून घेतलेली आहे बघा. सरळ कापडामध्ये ही मी पायपिंग करत आहे. तर ह्या मोठ्या पाई पायपिंगचे आपण सुंदर असं फूल बनवणार आहोत. तर बघा जिथं काठ दुमडलेला आहे त्या बाजूला सुई न ओवता जिथं आपली घडी होती त्या बाजूला आपल्याला असा धावदोरा घालून घ्यायचा आहे सुईच्या मदतीनं आणि चुन्या पाडून छोटंसं फूल तयार करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे अर्धगोल आकाराचं हे फूल तयार होतं. तर इथं फूल तयार करताना लक्षात ठेवायचं आहे की ज्या बाजूला आपण काठ दुमडले होते म्हणजे टीप आपले आलेली आहे त्या बाजूला चुन्या पाडायच्या नाही आहेत, त्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला चुन्या पाडून हे फूल तयार करायचं आहे. तर इथं बघू शकता मी शेवटी एक गाठ मारून हे फी फूल मजबूत करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं मी आणखी थोडी फुलं करून घेतलेली आहेत. तर ही फुलं आता आपल्याला गळ्याला स्टिच करून घ्यायची आहेत. तर त्याच्या आधी आपल्याला जिथून फुलं लावायची आहेत त्याप्रमाणे गळ्याचा आकार करून तो दुसऱ्या बाजूवरतीही ट्रेस करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीनं. म्हणजे आपली फुलं एकाच अंतरावर आणि दोन्ही बाजूची फुलं एकाच अंतरावर येतील. तर थोडं थोडं अंतर सोडून आपल्याला ही फुलं लावून घ्यायची आहेत. तर मी एका बाजूला पाच किंवा सहा फुलं लावून घेत आहे बघा. तर आपली पाच फुलं इथं बसलेली आहेत. तर दुसऱ्या बाजूलाही आपल्याला अशीच समान अंतरावरती बाकीची फुलं लावून घ्यायची आहेत.
बघा अशा पद्धतीनं ज्या दुसऱ्या बाजूला आपण ज्याप्रमाणे लावलेला आहे त्या पद्धतीनंच ह्याही बाजूला आपल्याला ही फुलं जोडून घ्यायची आहेत मशीनने टीप घालून. तर बघू शकता. तर आता आपल्याला करायचं आहे सेंटर पीस, म्हणजेच सेंटर पीससाठी आपण धडीचं कापड घेतलेलं आहे, म्हणजे जे साडीचं काठ आहे ते आपण वापरलेलं आहे आणि त्याच्या एका बाजूला जिथं ओपन आहे तिथं आपण एक बारकीशी टीप घालून घ्यायची आहे आणि त्याचं करायचं आहे छोटासा बो. तर मध्यभागी चुन्या पाडून आपण छोटासा बो हा तयार करून घ्यायचा आहे बघा. आणि तो आपल्याला बरोबर ब्लाऊजच्या मधोमध डिझाईनच्या मधोमध बसवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन्हीही बाजूला टिपा मारून घेण्यासाठी पहिल्यांदा सेंटरला तो जे बो तयार केलेला आहे तो फिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला फुलांच्या बरोबर साईडला हा बो शिवून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीनं चुन्या पाडत पाडत छोट्या छोट्या चुन्या पाडायच्या आहेत आणि तो बो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आणि राहिलेलं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी कट करून काढत आहे बघा. तर दुसऱ्याही बाजूला अशाच पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून काढलेलं आहे. आणि जिथे जिथं धागे एक्स्ट्राचे राहिले होते तेही मी कट केलेले आहेत बघा. तर आपला बोही सुंदर अटॅच करून झालेला आहे. तर आता आपल्याला फायनल टच देण्यासाठी लेस लावावी लागणार आहे. तर गोल्डन कलरची मी इथं लेस घेतलेली आहे आणि जिथून आपण फुलं जोडलेली होती त्यावरतीच फिनिशिंग येण्यासाठी अशा पद्धतीनं मी लेस लावून घेत आहे बघा. तर आणखी एक आपल्याला लेसवरती टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे फुलंही आपली एकदम व्यवस्थित बसतील आणि लेसही एकदम छान बसून जाईल. तर दुसऱ्याही बाजूला अशाच पद्धतीनं आपल्याला लेस लावून घ्यायची आहे बघा. आणि त्यावरती न चुकता दुसरीही डबल टीप द्यायची आहे.
तर आणखी थोडी गळ्याला छानशी फिनिशिंग येण्यासाठी मी इथं छोटंसं नॉट घेतलेलं आहे, म्हणजे आपण गोटप्रमाणे याचा उपयोग करू शकतो बघा. तर गळ्याला मी गोटचा फील येण्यासाठी किंवा गोटचं फिनिशिंग येण्यासाठी त्यावरती गोल्डन असं नॉट लावून घेत आहे बघा. सुंदर नाजूक असं हे दिसतं गळ्याला लावल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता आपली डिझाईन ही पूर्ण होत आलेली आहे. तर आपल्याला आता पहिल्यांदा सेंटर पीससाठी एक छोटासा लटकन करून घ्यायचा आहे आणि बाजूला जी फुलं आहेत त्यावरती आपल्याला छोटे छोटे मणी लावून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी छोटंसं लटकन बनवून घेत आहे जे आपल्याला सेंटर पीसला लावायचं आहे. तर बघू शकता अशा प्र पद्धतीनं आपल्याला ते टकही करून घ्यायचं आहे. तर मी ते मशीननं टक करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जी आपण फुलं तयार केलेली आहेत त्यावरती आपल्याला मणी लावून घ्यायचे. तर पहिल्यांदा मी सेंटरला एक मोठा मणी आणि त्याच्या बाजूने चार पाच छोटे छोटे मणी ओवून घेत आहे बघा. आणि अर्धगोल फूल आपलं असल्यामुळे अर्धगोल अशा पद्धतीनं मी मणी लावून घेत आहे, बघ बघू शकता तुम्ही. आणि ते नंतर न उचलू नयेत यासाठी त्याला टाकेही घालून घ्यायचे आहेत. आणि ओवून झाल्यानंतर गाठीही मारून घ्यायची आहे. तर आता आपल्याला डीपनेक असल्यामुळे त्याला लटकनही लावायला लागणार आहे ब्लाऊजला बघा. तर त्यासाठी मी हे सुंदर असं लटकन तयार केलेलं आहे. खूपच सुंदर असं लटकन काप कापड आणि आपल्या ब्लाऊजचं जे काठ होतं त्यापासून मी लटकन बनवलेलं आहे. आणि आता आपण ते ब्लाऊजला स्टिच करून घेऊयात. तर अशा पद्धतीनं आपली डिझाईन ही पूर्ण झालेली आहे बघा. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. खूपच सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. आणि सेंटर पीसवर आपला जो आपण बो तयार केला होता त्यावरती एक मी गुलाबी कलरचं पॅच लावत आहे बघा, कारण साडीचा कलर गुलाबी होता यासाठी. तर खूपच सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.